मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाला बॉम्बस्फोटाने उडवून देण्याची धमकीचा मेल आल्याची माहिती समोर आली आहे. बॉम्बस्फोटाची धमकी देण्यात आली. हा धमकीचा मेल चेन्नई येथून आल्याचे बोलले जात आहे. याबाबतची माहिती मिळताच संभाजीनगर उच्च न्यायालय परिसरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला. न्यायालयाच्या सर्व दरवाजांसमोर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. तसेच हा मेल कोणी पाठवला याबाबत पोलीस अधिकचा तपास करीत आहेत. यासोबत नागपूर खंडपीठाच्या ऑफिशियल ईमेल I डीवर मद्रास टायगर या नावाने बॉम्बस्फोटाच्या धमकीचा ईमेल आल्याने एकच खळबळ उडाली आहे. धमकीचा मेल मिळाल्यानंतर तात्काळ सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्या. या घटनेमुळे नागपूर खंडपीठ परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी घेतलेल्या तातडीच्या उपाययोजनांमुळे परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. अधिकची माहिती अशी की मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास हा धमकीचा मेल आला होता. धमकीचा मेल आल्याची माहिती उच्च न्यायालय प्रशासनाने पोलिसांना दिली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक आयुक्त डॉक्टर रणजित पाटील, निरीक्षक कृष्णा शिंदे, हायकोर्ट सुरक्षा अधिकारी कुंदन जाधव, सायबर पोलीस ठाण्याचे शिवचरण पांढरे, तसेच बॉम्बशोधक व नाशक पथकाचे चार पथके, ए टी एस पथक खंडपीठात दाखल झाले. न्यायालयाच्या संपूर्ण परिसरात तपासणी सुरू असून कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आलेली नाही. सुरक्षा यंत्रणा सतर्क आहेत आणि प्रत्येक हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. तसेच न्यायालयातील कामकाज देखील नियमितपणे सुरू ठेवण्यात आले. पोलीस यंत्रणा त्यांचे काम करत असून न्यायालयातील कामकाज तसेच ज्यांना न्यायालयात जायचे आहे अशांना देखील उपस्थित राहू दिले जात आहे. सायबर पोलिसांकडून धमकीच्या मेलची चौकशी सुरू आहे. मद्रास टायगर या नावाने काही शहरातील उच्च न्यायालयाच्या इमारतींना देखील स्फोटाने उडवून देण्याची धमकी याआधी मिळाल्याचे समोर आले. त्यामुळे या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेण्यात आली. या प्रकरणाचा संपूर्ण तपास सायबर पोलीस विभागाकडे सोपवण्यात आला आहे. संभाजीनगर समाचार न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.